कोण आली? अरे कोण आली रे, कोण आली? महाराष्ट्राची वाघीण आली. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अशोक चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोक चव्हाण अंगार है, बाकी सब भंगार है, अशोक चव्हाण अंगार है, बाकी सब भंगार है. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभा आणि लोकसभा ते इलेक्शनमध्ये आपल्या गावातील सर्वाधिक मत भाजप जनतेला दिल्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आहे आणि या महाराष्ट्रातल्या सर्व जागृत मतदार बंधू भगिनींनी महायुतीला या ठिकाणी भरघोस प्रचंड मतांनी बहुमत दिलेलं आहे आणि या ठिकाणी जे जातीवाचक या ठिकाणी या राज्यामध्ये जाती विष पेरण्याचं काम केलं आहे ज्या ज्या पक्षानं, त्यांना त्यांची अवकात दाखवून दिलेली आहे. हिंदू समाजामध्ये एकजूट राहावी, सर्व समाज एकजूट राहावा आणि विकासाला अ, भरघोस या ठिकाणी लोकांना प्राधान्य दिले आहे. जे नरेंद्र मोदी असेल, लाडकी बहीण योजना असेल, जे साधू संताला ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत गेले, ज्या अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होती त्यावेळेस जे साधू संतांची हत्या झाली आहे, या सर्व गोष्टी हिंदू समाजानं लक्षात घेतल्या. त्यासाठी आपला एकजुटीने राहायचं असेल तर सर्वांनी एका भगव्या छताखाली येऊन आपण या महायुतीला भरघोस मतदान दिल्याबद्दल मी सर्व अ, पांगरीवासियाच्या व तसेच सर्व महाराष्ट्रातल्या मतदार बंधू भगिनीचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.